नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करा अशा प्रकारची मागणी सोलापूर महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध लेखक सुशील फडके यांनी केलेली आहे. तशा प्रकारचे पत्र त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांना दिलेले आहे. आणि या वर्षीच्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करा अशा प्रकारचे बॅनरसुद्धा सोलापूरमध्ये मिरवणुकीमध्ये फडकले होते. तर त्या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्येष्ठ व सुप्रसिद्ध लेखक सुशील फडके आहेत. तर आपण त्यांच्याशी आता बातचीत करूया.
नमस्कार, मी सुशील फडके. आम्ही राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तकरूपी पत्र मी लेखक सुशील फडके व सहलेखक रजनीकांत क्षीरसागर यांनी तयार केलेलं आहे. हे पुस्तकरूपी पत्र माननीय मुख्य न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालय माननीय DY Chandrachud साहेब यांना स्पीड पोस्टद्वारे 23 जानेवारी 2024 रोजी पाठवण्यात आलेलं आहे. या पुस्तकरूपी पत्राचा विषय असा आहे की इंग्रजांच्या मानसिक गुलामीच्या संकल्पनातून देशाला बाहेर काढण्यासाठी राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनास मान्यता देऊन ते जनमनात रुजवण्याच्या प्रक्रियेस पुढाकार घेणे व त्यांना राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी पुढाकार घेण्याबाबत आम्ही विनंती केलेली आहे.
बरं, मला सांगा, राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तक लिहिण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
सर, मागील 5-7 वर्षापासून देशाच्या विविध घटकासंदर्भातील माहिती, तथ्य, आकडेवारी यांचं अभ्यास आमचा सुरू होता. ह्या सगळ्यामध्ये देशासमोरील समस्या, ज्या समस्या अतिशय उग्र बनत आहेत आणि त्या समस्या आणि त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मार्गदर्शने याचा अभ्यास आम्ही चालू केला, त्याचं मंथन चालू केलं. त्यातून एक गोष्ट लक्षात आली की बाबासाहेबांची जी मार्गदर्शनं देशासाठी आहेत ती देशाचं सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाची अखंडता अबाधित राखण्यासाठी आवश्यक आहेत. मात्र त्या अशा काही मार्गदर्शनांकडं देशात दुर्लक्षच करण्याची व्यवस्था असल्यामुळं देशात अनेक समस्या निर्माण होत गेल्या आणि त्याचा तथ्यात्मक बाबींचा समावेश आम्ही ह्या सदर पुस्तकरूपी पत्रात केला आहे आणि ह्यातून अशी आपल्याला पुस्तकाची संकल्पना सुचली.
बरं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करा ही मागणी तुम्ही का केली व त्याचा देशाला काय फायदा आहे?
सर, आपला देश स्वतंत्र झाला होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतका सक्षम व्यक्ती देशात कोणीच नव्हता. सामाजिक स्वास्थ्य, परराष्ट्र संबंध, परराष्ट्र धोरण, उद्योग, रोजगार, नदीजोड, शेती, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेचा अभ्यासक देशात दुसरा कोणीच नसताना स्वतंत्र भारताचा पहिला राष्ट्रप्रमुख गव्हर्नर जनरल म्हणून इंग्रज राणीचा सेवक माउंट बॅटन याची नियुक्ती झाली की जो आपल्या देशाच्या अखंड भारताच्या आझाद हिंद सरकारच्या पाडावासाठी जबाबदार होता व त्यानं देशामध्ये बाबासाहेबांची जी मार्शनं होती ती देशामध्ये रुजलीच जाऊ नयेत, समोर येऊ नयेत यासाठी अशा काही व्यवस्था करून ठेवलेल्या होत्या की त्यातून ती मार्शनं समोर न आल्यामुळं देशामध्ये अनेक नवनवीन समस्या निर्माण होत गेल्या आणि त्या समस्या अतिशय उग्र स्वरूप आता धारण करताना आपल्याला दिसत आहेत. याबाबत आपण काही उदाहरणही पाहूयात की ज्यातून आपल्याला देशामध्ये ज्या विविध समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यातील निवडक समस्या आपण पाहूयात. फक्त तथ्यात्मक बाबींची मांडणी मी आपणासमोर करतोय. सदर घटना ज्या आपणासमोर मांडत आहे त्या घटनांचा संदर्भ हा माननीय मनमोहन सरकारच्या कालावधी आहे. यातील घटना मांडतोय. एका राजकीय पक्षाचा चीनच्या सैन्यदलाशी करारावर स्वाक्षरी होत असताना माननीय मनमोहनजी मौनपणे उभे होते. त्यांनी याबाबत सदर पक्षाला प्रतिकार प्रतिबंध घालण्याची हिंमत ते करू शकले नाहीत व याबाबत सर्वोच्च न्यायालयाने कठोर टिप्पणी केलेली आहे. How can a party sign MOU with China? दुसरी घटना आहे, एनरॉन कंपनीनं भारतावर 6 अब्ज डॉलरचा दावा केला असता आपल्या देशाचे ॲडव्होकेट जनरल मिलन बॅनर्जी हे होते आणि त्यांच्या टीममध्ये प्रख्यात वकील हरीश साळवे हे होते. मात्र माननीय मनमोहनजींनी आपल्या देशात अनेक अराजकतावादी घटना घडवण्यास जबाबदार असलेल्या पाकिस्तानच्या सैन्यदलाच्या गुप्तचर विभागाच्या एजंट खावर कुरेशी याची नेमणूक आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय न्यायालयात बाजू मांडण्यासाठी नियुक्ती केली. तिसरं उदाहरण देतोय, अंदमान वायझर द्वीप, चीन सीमेपासून 50 किमी अंतरावर असणारे बेट मलेशियन कंपनीला 1 रुपयाच्या भाड्याने देण्याची प्रक्रिया होत असताना मलेशिया हा देश चीन व पाकिस्तानच्या गटात असल्याने आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला व अखंडतेला धोका निर्माण होऊ शकतो यासाठी सैन्यदलाने विरोध केलेला होता. मात्र माननीय मनमोहनजी यांनी अतिशय कणखरपणे सदर प्रक्रिया पूर्ण केली. त्याचबरोबर अजून एक उदाहरण नमूद करतोय 2010 सालचं. 2010 साली माननीय मनमोहन सरकार 12 रुपये 50 पैसे दराने साखर निर्यात करीत असे व 36 रुपये दराने आयात करीत असे. दोन्ही एकाच काळातल्या एकाच वेळच्या घटना आहेत. त्या दरम्यान सर्वसामान्य भारतीय नागरिकांना 42 रुपये किलो दराने साखर मिळत असे. उपरोक्त ज्या आपण घटना पाहिलेल्या आहेत त्या देशाच्या आर्थिक नुकसानीच्या, सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेसाठी घातकच अशा आहेत. आपल्या देशाच्या स्वतंत्र भारताचा पहिला इंग्रज राष्ट्रप्रमुख माउंट बॅटन यानं आपल्या देशाच्या सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, अखंडतेला धोका होईल असाच कारभार त्यानं केलेला होता. त्याच कारभाराची झलक आपल्याला उपरोक्त घटनांतून सहज आपल्याला लक्षात येतं. तसेच आपल्या देशातील एका राजकीय पक्षानं चीनच्या सैन्यदलाशी करार केलेला आहे. तो पक्ष आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याची इकोसिस्टीम असल्याच्या अनेक घटना आहेत. आपल्या देशाचे माननीय मनमोहन सरकार आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याला फार आवडत असे. याबाबत आपण शेखर गुप्ता याने आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याची घेतलेली मुलाखत पहा. आपल्याला सहज लक्षात येईल की आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याला आपले आदरणीय मनमोहन सरकार फार आवडत होते. वरील सर्व घटना ह्या देशासाठी आर्थिक नुकसानीच्या, सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा आणि देशाच्या अखंडतेला धोका पोचवणाऱ्या आहेत. याबाबत आपल्याला राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मार्गदर्शन आहे, ते म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकासाठी देश हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वोच्च स्थानी असला पाहिजे. या मार्गदर्शनास मान्यता दिली गेली पाहिजे अशी विनंती आपण या पुस्तकारूपी पत्राद्वारे सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. या मार्गदर्शनास मान्यता दिल्यानंतर या प्रकारच्या बाबी आपल्या देशात घडण्यास प्रतिकारच होत राहील व आपला देश अतिशय यापुढं सुरक्षित होऊ शकेल.
तर हे होते सोलापूरचे ज्येष्ठ लेखक सुशील फडके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता का करण्यात यावं याच्याविषयी संदर्भामध्ये सर्व सर्व सांगितलेलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.